राहिलेलं नाही त्याचं अस्तित्व.
नमस्कार मित्रांनो, मी Shrikrishna Ubale. आपण चराठा या गावामध्ये माझ्या जन्मभूमीमध्ये आहोत. तर या ठिकाणी बघू शकतो आपण, हे निवडुंग नावाची जी काटेरी वनस्पती आहे, या काटेरी वनस्पतीच्या संपूर्ण वाळलेली आहे. असं कधीच होत नाही, दुष्काळातला महादुष्काळ जरी पडला तरी निवडुंग हे टिकून राहतं. याला पाण्याची गरज नसते, खूप कमी पाण्यामध्ये ही वनस्पती येते. याच्या पानाचं रूपांतर हे काट्यामध्ये झालेलं असतं. हे जे काटे दिसत आहेत या काट्यामध्ये याचं पानाचं रूपांतर, आणि ह्याचं जे खोड आहे हे खोड हिरवगार आणि खूप जाडजूड हे जे दिसतंय पानाच्या आकाराचं, हे पान नाही आहे तर ते खोड आहे त्याचं. परंतु आपल्याला हे आता पूर्ण जळालेलं दिसतंय बेट, इथंच नाही तर आमच्या गावामध्ये बऱ्याच जागेवर मी निरीक्षण केलं तर हे संपूर्ण निवडुंग जळून गेलं आहे. तर ह्याच्यावर एक मव्यासारखा पांढरा रोग पडला आहे आणि तो रोग पडल्यामुळं हे संपूर्ण बेट याचं नष्ट झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. हा भयंकर रोग आहे झाडावर. जसं मानवावर आपण बघितलं 2019-20मध्ये कोरोना आला होता, तर कोरोना काळामध्ये भरपूर मनुष्यहानी झाली. सणा या झाडांवर सुद्धा असाच एक रोग आला ह्या निवडुंगावर. इथं हा रोग कसा आहे पाहू शकतो आपण. हे पांढरं आलेलं दिसतंय, हे पांढरं हे जे दिसतंय याच्यामध्ये कीटक आहे आणि असे कीटक बरेच साचले की हे वाळून जात आहे पान. अशा पद्धतीचं हे निवडुंग अत्यंत शुष्क प्रदेशात येणारं झाड जळून नष्ट झाले, हे बेटच्या बेट नष्ट झाले. आपण पाहू शकतो निसर्गावर आलेले हे संकट आहे. कडुलिंबावर सुद्धा संकट आलेत, वेगवेगळ्या झाडावर आलेत, म्हणून हे आपल्याला या ठिकाणी पुरावा पाहायला मिळतो.